Zee Marathi वाहिनीवर आप्पी आमची कलेक्टर ह्या मालिकेने प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतला आहे. गेले काही दिवस ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडत आहे. मालिकेने सात वर्षाचा लीप घेतला असून ह्या लीपनंतर मालिकेत अनेक उत्कंठवर्धक वळण येत आहेत. मालिकेत अप्पी व अर्जुन यांच्या मुलाची म्हणजे अमोलची एंट्री झाली आहे आणि त्याची भूमिका सर्वांनाच पसंतीस पडत आहे. असेच मालिकेत अप्पी आणि अर्जुन बरोबरची त्यांची केमिस्ट्री सर्वांनाच आवडत आहे. सात वर्षांपूर्वी अप्पी व अर्जुन यांनी एकमेकांपासून वेगळे होण्याचा निर्णय घेतला. अशातच आता ह्या दोघांच्या आयुष्यात तिसरी व्यक्ती येऊन पाहत आहे. अर्जुन बरोबर असणारी त्याची मैत्रीण आर्या ही अर्जुनच्या प्रेमात पडली असून तिने अर्जुनविषयीच्या तिच्या भावना अर्जुनच्या बाबा व वहिनींकडे व्यक्त केल्या आहेत. मालिकेतील आर्या व अर्जुन यांची मैत्री दाखवण्यात आली असून त्यांच्यातील मैत्रीचे नाते नवरा बायकोच्या नात्यांमध्ये बदलावे म्हणून अर्जुनची वहिनी प्रयत्न करत आहे. झी मराठी वाहिनीद्वारे या मालिकेसंबंधित एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आर्या व अर्जुन यांचा साखरपुडा होतानाच पाहायला मिळत आहे. यात आर्या अर्जुनला तुला तुझा भूतकाळ मागे टाकून आपल्याला नवीन नात्याची सुरुवात करावी लागेल असं म्हणते. यानंतर त्यांच्या साखरपुड्यात अमोल येतो आणि तो तुम्हीच माझे बाबा आहेत हे कळलं आहे मला असं म्हणताना दिसत आहे. यापुढे तो मी हे लग्न होऊच देणार नाही असंही म्हणत अप्पीमा आणि तुम्हाला एकत्र आणणार असा निर्धारही करतो. त्यामुळे आता अमोलला अर्जुन त्याचा बाबा असल्याचं खरंच माहिती झालं आहे का? अमोल त्याच्या आईवडिलांना म्हणजे अप्पी व अर्जुन यांना एकत्र आणणार का, हे आगामी भागात पाहायला मिळेल. त्यामुळे आप्पी आमची कलेक्टरच्या पुढील भागासाठी प्रेक्षक कमालीचे उत्सुक आहेत हे नक्की.